नमस्कार, मी Tushar Deshmukh. या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. Tushar Deshmukh official. तर युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने आपण दोन हजार पंचवीस शिक्षक भरती जास्तीत जास्त जागांची व्हावी आणि सर्व बांधवांना न्याय मिळावा, मागील संच मान्यता रद्द होऊन जुन्या संच मान्यतेनुसार राज्यातील सर्व शाळांवर परिपूर्ण शिक्षकांची भरती होण्यात यावी व सोबतच शिक्षण वाचवा, मराठी शाळा संवर्धन करा हा अजेंडा घेऊन आपण स्वतः मी राज्यस्तरावर शिक्षण आयुक्त महोदय सचिंद्र प्रताप सिंह यांच्याकडे तब्बल शेकडो अभियोग्यताधारकांना घेऊन आणि चर्चेसाठी प्रतिनिधी स्वरूपात पाच ते सहा बांधवांना घेऊन आपण या शिक्षक भरतीच्या सुरुवातीला राज्यस्तरावर पाठपुरावा केला आहे. त्यानंतर मंत्रालय स्तरावर पाठपुरावा केला आहे दिनांक बारा सप्टेंबर रोजी आणि त्याच अनुषंगाने तिथून येऊन आपण राज्यस्तरावरील छत्तीस जिल्ह्यामध्ये पाठपुरावा करण्यासाठी आवाहन केले. वेगवेगळ्या माध्यमातून अनेक बांधवांनी बुलढाणा असेल, नांदेड असेल, यवतमाळ असेल यवतमाळ असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, अशा अनेक स्तरावरती पुणे असेल, तर या माध्यमातून अमरावती असेल, हे बांधव लढत आहेत आणि या माध्यमातून प्रत्येकाने अहिल्यानगर असेल, आज अहिल्यानगरसुद्धा पाठपुरावा झाला आहे आणि ह्या माध्यमातून आपण ही मोहीम राज्यभर जास्तीत जास्त प्रमाणावर राबवतो आहे. म्हणजे केवळ आणि केवळ महाराष्ट्रातली शिक्षण व्यवस्था पुन्हा पूर्वीचे दिवस आणण्यासाठी, प्रत्येक गुणवत्ताधारक अभियोग्यताधारकांना न्याय मिळवण्यासाठी व महाराष्ट्रातील तमाम सर्वसामान्यांच्या मुलांना परिपूर्ण शिक्षक मिळून गुणवत्तेचा दर्जा सुधारण्यासाठी एकच अजेंडा घेऊन राज्यातील शिक्षक पदांची भरती जुन्या संच मान्यतेनुसार करण्यात यावी या मागणीसाठी पुन्हा एक वेळ महाराष्ट्रातील शाळांमध्ये शिक्षकांची मोठ्या प्रमाणावर करम कमतरता आहे. शासनाने अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजीच्या शासन निर्णयानुसार भरती जुन्या संच मान्यतेनुसार व्हायला हवी, परंतु संच मान्यता लागू करून हजारो पदे कमी करण्यात आली आहे. ही संच मान्यता नवी ती बंद करून पुन्हा पूर्वीच्या संच मान्यतेनुसार जर शिक्षक भरती केली तर अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीद्वारे T E T C T E टीद्वारे आपली गुणवत्ता सिद्ध केलेली व महाराष्ट्रातील तमाम शाळा एक शिक्षकी शून्य शिक्षकी अशा शाळा जे शेवटची घटका मोजत आहेत त्या शाळेला पुनर्जीवन प्राप्त होईल. त्या शाळा मजबूत स्थितीकडे वाटचाल करून पुन्हा महाराष्ट्रातील तमाम खेड्यापाड्यातील युवा विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळेल या उदात्त हेतूने आपण युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने आपल्या सर्वांच्या राज्यातील सर्व बेरोजगार बांधवांच्या साथीने हा लढा उभारतोय. जवळपास आपण उर पन्नास टक्के महाराष्ट्राच्या स्थानिक जिल्हा परिषद प्राथमिक माध्यमिक शिक्षणाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी अर्थातच सी ई ओ यांच्याकडे हा पाठपुरावा करतोय. याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा हक्क आर टी ॲक्ट हिरावला जात आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण एन ई पीप्रमाणे प्रभावी पण ही प्रक्रिया राबवणे आवश्यक अशक्य आहे. त्यामुळं जर गुणवत्तेचा दर्जा सुधारायचा तर आधी शिक्षक भरती करा. हा माध्यमातून अप्रत्यक्ष आपल्याला त्यांना संदेश द्यायचा. मराठी व सरकारी शाळांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब जी की अनेक वेळा पहिलाच उमेदवार सन, आता एक उदाहरण द्यायचं झालं तर त्याचा विपर्यास होऊ नये म्हणून विश्लेषण करून सांगतोय. दोन हजार पंचवीसच्या शिक्षक भरतीमध्ये एक व्यक्ती त्याच्या पात्रतेनुसार कुठेही जाऊ द्या, एक ते पाच, सहा ते आठ किंवा नऊ ते बारा, परंतु त्याने त्याचा पहिलाच आधी बिंदू ठरवायचा आहे, नंतर त्याला त्याच परीक्षेच्या कालावधीमध्ये येणाऱ्या प्रत्येक जाहिरातीत पुन्हा संधी मिळू नये. म्हणजे प्रत्येकाला न्याय मिळेल. इथे प्रत्येकाने गुणवत्ता सिद्ध केली आहे किंवा आपली शासनालाही आयतकोलीत मिळून देतोय आणि संगीत खुर्चीचा खेळ होतोय, फक्त भरती प्रक्रियेचा आकडा फुगीर दिसतोय. ही बाब मागील भरतीची ही मोठी सर्वात पुनरावृत्ती, ही चूक होऊ नये ह्यासाठी आपण ह्या हा पाठपुरावा करतोय. आणि जुन्या संच मान्यतेनुसार शिक्षक भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करावी. नवीन संच मान्यतेमुळे रद्द केलेली सर्व पदे पुन्हा पूर्ववत करावी. सर्व रिक्त पदांची जाहिरात पवित्र पोर्टलवर भरून करून भरती प्र त्वरित करावी आणि एक व्यक्ती एक बिंदू तत्व काटेकोरपणे लागू करावे. तेरा दहाच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी. मराठी व सरकारी शाळांसाठी विशेष धोरण निधी धोरण जाहीर करावीत. आर टी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करून प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणाचा हक्क मिळावा. एन ई पी राबवण्यासाठी आवश्यक सर्व शिक्षक पदे भरण्याची हमी द्यावी. रिक्त पदे भरण्यात दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी. कारण अनेक अधिकाऱ्यांनी मागे रिक्त पदांची संख्या मोठी असताना अनेक जिल्हा परिषदांनी त्या जाहिराती पवित्र पोर्टलला दिल्या नव्हत्या, तर त्याच अनुषंगाने अनेक जिल्हा परिषदमध्ये पदेच निर्माण झाली नाही. तर दुसरी बाब म्हणजे सर्वात महत्त्वाची, आपण ह्या ओसीच बघतोय. ह्या ओसी आहेत अठरा नऊ दोन हजार पंचवीस, म्हणजे आज वीस तारीख आहे. दोन दिवसापूर्वी आपण हे राज्यस्तरावर निवेदनं दिलेली आहेत. दुसरी बाब, पवित्र पोर्टलच्या अंतर्गतच गणित विज्ञान विषयाच्या अध्यापनासाठी उपयोजित विज्ञान व तंत्रज्ञान शाखेतील पदवीधरांच्या पात्र मागण्यांसंदर्भात संदर्भ दिलेत. याचिका क्रमांक सत्याहत्तर नव्वद ऑब्लिक दोन हजार एकोणीस आणि याचिका क्रमांक दहा तीनशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोनशे दोनशे एकोणीस उच्च न्यायालयाचे. कारण शासन दोन शासन निर्णय पंचवीस दोन दोन हजार एकोणीस, शासन शुद्धीपत्रक बारा सहा दोन हजार एकोणीस, एस सी आर टी बैठक तीस नऊ दोन हजार बावीस हे सर्व मुद्दे संदर्भाला दिले आहेत. मुद्दा क्रमांक सात, महोदय, सदर निवेदनाद्वारे खालीलप्रमाणे बाब आपल्या निदर्शनास आणून देत आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल याचिका क्रमांक सत्याहत्तर नव्वद ऑब्लिक दोन हजार एकोणीस व दहा तीनशे अठ्ठ्याऐंशी दोन हजार ऑब्लिक दोन हजार एकोणीस यांच्या अनुषंगाने दिनांक तीस नऊ दोन हजार बावीस रोजी एस सी आर टीमध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती.
या बैठकीतील मुद्दा क्रमांक सात संदर्भातील अहवाल परिषदेकडून प्राप्त झालेला अभिप्राय शासन दरबारी सादर करण्यात आलेला आहे. शासन निर्णय दिनांक पंचवीस नऊ दोन हजार एकोणीस व शुद्धीपत्रक बारा सहा दोन हजार एकोणीस अन्वये विषय विज्ञान विज्ञान विषयाकरता जीवशास्त्र, पर्यावरणशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, जैवतंत्रज्ञान, कृषीशास्त्र, उपयोजित विज्ञान शाखातील पदवीधरांना सहा ते दहावीपर्यंतच्या अध्यापनासाठी पात्र करण्यात आलेले आहे. त्याबाबत अंमलबजावणी होण्यात यावी या सर्व उमेदवारांना दिलासा देण्यात यावा. दुसरी बाब म्हणजे सर्वात महत्त्वाची, मागील कालावधीमध्येही आपण सेकंड फेजच्या माध्यमातून युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने दोन हजार बावीसमध्ये अनेक उमेदवारांची दुसऱ्या टप्प्यात वयोमर्यादा उलटून गेली होती. परिणामी त्यांच्या भविष्याचा प्रश्न निर्माण झाला होता आणि अशा स्थितीत नागपूर हिवाळी अधिवेशनात रात्रीचा दिवस करून तमाम अभियोग्यताधारकांनी साथ दिली आणि दिवसभर आंदोलन करून रात्रीच्या वेळी प्रत्येक मंत्र्यांना भेटून निवेदने सादर केली आणि दोन वर्ष आपल्याला शेवटची संधी म्हणून मिळाली आणि अनेक वयोमर्यादा ओलांडलेले बांधव आज घडीला आपल्या थोड्याशा परिश्रमामुळे नोकरीवर रुजू झालेत. तर त्याच अनुषंगाने अनेक बांधव अनेक जिल्हा परिषदांच्या जाहिराती कमी आल्यामुळे त्यांच्यावर अन्याय झाला. ते पुन्हा दोन हजार पंचवीससाठी परीक्षेला सामोरे गेले, गुणवत्ता सिद्ध केली. परंतु परीक्षा अधिसूचना नोटिफिकेशनची तारीख वयासाठी ग्राह्य धरणे किंवा उमेदवारांना दोन वर्षे सरसकट वयोमर्यादेत सूट देणे ही बाब आपण काल दोन दिवसापूर्वी अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे सचिव रणजित सिंह देओल साहेब यांच्याकडे सादर केली. शिक्षण विभागाने दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच महानगरपालिका व नगर परिषद शाळातील भरतीसाठी जाहिराती तारीख ग्राह्य धरण्याची तरतूद केली होत आहे. परंतु ही पद्धत उमेदवारांसाठी अन्यायकारक ठरत असून त्यात आवश्यक त्या सुधारणा होणे गरजेचे आहे, ही बाब नमूद केली. आज घडीला महाराष्ट्रातील इतर बहुतांश विभागातील सरळ सेवा भरती तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या भरतीत परीक्षेची अधिसूचना तारीख हीच संपूर्ण भरती प्रक्रियेसाठी ग्राह्य धरली जाते. त्याच पद्धतीने मात्र शिक्षक भरती संदर्भात तसे होत नाही, तर त्या पद्धतीने ते अंमलबजावणी करण्यात यावी. टेट परीक्षा तीन वर्षातून एकदाच होते. त्यानंतर जाहिराती प्रसिद्ध होण्यास मी आता सांगितल्याप्रमाणे पवित्र पोर्टलच्या नियमाप्रमाणे दर तीन महिन्याला नवीन जाहिरात अपेक्षित आहे. परंतु अनंत अडचणी, अनंत दुरुस्त्या ह्यामध्ये कालावधी प्रचंड निघून जातो. परिणामी वयाच्या उंबरठ्यावर असलेल्या उमेदवारांना त्यामध्ये न्याय मिळत नाही. तर यासाठी त्यानंतर जाहिराती प्रसिद्ध होण्यासाठी वर्षभर विलंब जातो आणि उमेदवार वयोमर्यादेबाहेर जातात. परिणामी त्यांचं भविष्य उद्ध्वस्त होतं. अनेक उमेदवारांनी D Ed, B Ed, M M Ed, B P Ed आणि एम पी एड अशा शैक्षणिक अर्हता पूर्ण करून T E T, C T E T पात्रता परीक्षाही यशस्वीरित्या मिळवली आहे, तसेच उच्च गुणासह. तसेच शिक्षण विभागाने ॲपियर्ड विद्यार्थ्यांना संधी दिली, त्याप्रमाणे प्रत्येकाचा संधी मिळणे हा त्याचा अधिकार आहे आणि त्याप्रमाणे याही उमेदवारांना परीक्षेस बसण्याची मुभा आहे. त्याप्रमाणे त्यांना शेवटची संधी म्हणून याही भरतीत त्यांच्या भविष्याचा विचार करून त्यांना संधी देण्यात यावी आणि लवकरात लवकर याबाबत शासन शुद्धीपत्रक प्रकाशित करत करण्यात यावे. परंतु ज्या उमेदवाराचे केवळ काही महिन्यांनी, वर्षांनी संपुष्ट आहे त्यांना शेवटची संधी मिळणे अत्यावश्यक आहे. या मागणीसाठी युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आपण तिन्ही विषयावर पाठपुरावा केला आहे. आपण लढत आलो आहे, लढत राहू. अर्धा महाराष्ट्र झाला आहे, तर तरी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त शिक्षकांच्या पदासाठी आपण सर्वांनी जुनी संच मान्यतानुसारच शिक्षक भरती करण्यात यावी. एक पद एक बिंदू, एक व्यक्ती एक बिंदू याप्रमाणे ही संकल्पना राबवण्यासाठी राज्यभर छत्तीस जिल्ह्यात आपल्या स्तरावर पाठपुरावा व्यापक स्वरूपात राबवा. पुन्हा नवीन जास्तीत जास्त जागांसाठी आपण गोंधळ करत नाही आहे. सर्व मुद्दे एकत्रित न ठेवता आपल्याला फक्त स्थानिक स्तरावर पाठपुरावा करायचा. जिथे मंत्रालय मुंबई असेल तिथे मी स्वतः जाईन. स्थानिक स्तरावरही मी लढतोय. काल नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणावर आपण पाठपुरावा केला आहे. महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, या स्तरावरती लवकरच अजून मोठमोठे अजेंडे जास्तीत जास्त पदांसाठी जे अपेक्षित आहे त्या पद्धतीनं आपण करतोय. तर आपल्या फक्त सर्वांची साथ अपेक्षित आहे. त्या दृष्टीने आपण सर्वांनी आपले उर्वरित जिल्ह्यातील निवेदन सादर करा. लवकरच आपल्याला दुसऱ्या विभागाची निवेदन मोहीम प्रत्यक्ष प्रारंभ करायचा आहे. त्यामुळे ही उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यांची आपण निवेदने सादर करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.